आंतरराष्ट्रीय मानवआधिकार असोसिएट्सच्या तृतीय वर्धापन दिनाचे औचित्य साधत रायगड उपजिल्हा रुग्णालय माणगाव येथे फळ वाटप करण्यात आले. संस्थापक ॲडव्होकेट विक्रांत वाघचौरे, जनसंपर्क अधिकारी समीर परब, महाराष्ट्र अध्यक्ष प्रसाद शिंदे, वामनभाई साळगावकर यांच्या मार्गदर्शनाखाली फळ वाटपाचा विधायक उपक्रम संपन्न झाला.
इंटरनॅशनल ह्युमन राईट्सतर्फे तीन वर्ष कंप्लीट होत आहेत आमच्या संघटनेला. त्यामुळे आम्ही वि- भारतामध्ये विविध कार्यक्रम आयोजित करण्यात आले. त्यात माणगाव जिल्हा उपरुग्णालय येथे आम्ही फळवाटपाचा कार्यक्रम चांगल्या पद्धतीने केला. इंटरनॅशनल ह्युमन राईट्स ॲडव्होकेट विक्रांतजी वाघचौरे हे आमचे संस्थापक अध्यक्ष आहेत आणि समीर गोविंद परब हे आमचे जनसंपर्क अधिकारी, त्यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही हा कार्यक्रम आयोजित करण्यात आलेला होता.
नमस्कार, माझं नाव अच्युत तोंडलेकर, जिल्हाध्यक्ष इंटरनॅशनल ह्युमन राईट्स. आज वीस जुलै आमच्या संघटनेला तीन वर्षे पूर्ण झाली. आमचे संस्थापक विक्रांतजी वाघचौरे, जनसंपर्क अधिकारी समीरजी परब, आमचे महाराष्ट्र अध्य- अध्यक्ष प्रसाद शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली आज तीन वर्षे पूर्ण झाले. या निमित्ताने आम्ही उपजिल्हा रुग्णालय माणगाव येथे फळवाटपाचा कार्यक्रम घेतला. त्याचप्रमाणे एक मतिमंद मुलांची शाळा आहे, तिथे विद्यार्थ्यांना गणवेश वाटप केलं, शालेयोपयोगी वस्तू वाटप केलं. गेले तीन वर्ष सतत आम्ही सातत्याने कामं करतोय, जेणेकरून ह्या संघटनेचा फायदा जनमानसात थोडा मोठ्यांपर्यंत पोहोचला जाईल आणि सुरू केलेलं हे उद्दिष्ट, ज्या उद्दिष्टाने कार्य सुरू केलेलं आहे ते खऱ्या अर्थाने जे संस्थापक आहेत, ज्या उद्देशाने त्यांनी का ही संघटना हातात घेतलेली आहे ते साफल्य करण्यासाठी आम्ही नक्कीच प्रयत्न करू. आमच्यासोबत आमचे अध्यक्ष प्रसादजी शिंदे आहेतच. वेळोवेळी प्रत्येक ठिकाणी, मग पोलीस स्टेशन असेल, जे कुठले इतर क कशाही बाबतीत कार्य झालं, आता मागेच माणगावचे ट्रॅफिक पोलीस आणि एक अतिशय स्वतःच्या जीवाची पर्वा न करता एका प्रवाशाचे प्राण वाचवले, त्यांचंसुद्धा ह्यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही चांगल्या प्रकारे स्वागत आणि त्यांना प्रोत्साहन मिळेल असे वेळ वेळोवेळी जी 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 कामं लागतील ते आम्ही नक्कीच करत आहोत. आज तीन वर्षे पूर्ण झाली. आज तीन वर्षाचा जो झालेला का कार्यक्रम आहे, येत्या पुढेही आम्ही नक्कीच याचा पाठबळ करून ह्या संघटनेचे उद्दिष्ट जनमानसांपर्यंत पोहोचवण्यासाठी आणि आमचं स्वतःचं कौशल्य नक्कीच पणाला लावू. जय हिंद.
यावेळी महाराष्ट्र अध्यक्ष प्रसाद शिंदे, रायगड अध्यक्ष अच्युत तोंडलेकर, सचिन वानारसे, अन्सार दांडेकर, सुनील राजभर, प्रकाश कांबळे, रणधीर कनोजे, संतोष मांजरे, नंदकुमार मेहता, शिल्पकार जावळे, वीरेंद्र धर्वे, उमेश थळकर, रामजी वाघमारे, निलेश यादव तसेच उपजिल्हा रुग्णालयाचे doctor Desai, sister Jadhav madam व हॉस्पिटलचे कर्मचारी उपस्थित होते. प्रतिनिधी परेश शिंदे, Police Pravah News, माणगाव.